नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता रडतच आजी आता काव्याला सांगत असते की काव्या, आता तूच आहेस एक जी आपली घराण्याची आबरू वाचू शकशील. तेवढ्यात आता राग येऊन काव्या म्हणते की अगं आजी, काय बोलतेस तू, तुला तरी काही कळतंय का? काव्या म्हणते की या घराण्याची आबरू, या घरातील गावच्या रूढी परंपरा हे सगळं ना सिनेमात असतं, सिनेमात. आजी तू भानावर ये, कुठल्या काळाचा विचार करतेस तू, आता काळ बदललाय. काव्या म्हणते की कळतंय का कोणत्या जमान्यात जगतेस आजी तू? अगं अजून मला खूप अभ्यास करायचा आहे आणि मी शिकते, तुला काही कळतंय का? काव्या म्हणते की या ताईची गोष्ट ना वेगळी होती, तिने हे आयुष्य स्वतःसाठी आणि स्वतःचा विचार करून निवडलं होतं, कळतंय का तुला आजी? तेवढ्यात पुढे येत आता शारदा म्हणते की आपलं आयुष्य ना आपल्याला निवडता येत नाही, यालाच तर आयुष्य म्हणतात काव्या. आणि आता साफ साफ आता काव्या म्हणते की मी हे लग्न करणार नाही, विषय संपला. आजी म्हणते काव्या तू असं काय करतेस, अगं बाहेर तुझ्या आईवडिलांची इज्जत आता वेशीवरती टांगायला निघालेत आणि तू हा असला कोणता निर्णय घेतेस? तेव्हा आता काव्या म्हणते अजिबात जमणार नाही आजी, काही जरी झालं तरी मी हे लग्न अजिबात करणार नाही. आणि त्यानंतर आता रडतच आजी म्हणते की हे बघ काव्या, अगं तुझ्या एका होकाराने सगळं काही व्यवस्थित होईल आणि हे जे काही चाललंय ना ते सगळं थांबेल. तेव्हा आता काव्या म्हणते की माझ्या एका होकाराने हे सगळं काही थांबेल, पण माझं आयुष्य 360 डिग्रीने फिरेल त्याचं काय आजी, याचा विचार केलायस का तुम्ही? हात जोडून आता काव्या म्हणते की माझा कोणी विचार कसा करत नाही इथे आणि प्लीज मला यामध्ये अडकवू नका, मी हे लग्न नाही करणार. इकडे आता ते ऐकून शारदा आणि धनंजयला वाईट वाटत असतं. काव्या म्हणते की तुम्ही माझ्याशी बोलायला देखील येऊ नका आणि मला समजवायला देखील येऊ नका, मी हे लग्न करणार नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे, बस मला एवढंच सांगायचंय. तेवढ्यात आता दौलतराव तिथे येतो आणि दौलतला बघताच आता काव्या म्हणते की दादा, अगं अरे हे काय बोलताय, तू तरी यांना सांग ना समजून. तेव्हा दौलतराव आता काव्याला म्हणतात की माहिती आहे मला हे सगळं. आणि तेवढ्यात आता दौलतराव म्हणतात की चल काव्या, आणि काव्याचा हात धरून दौलतराव काव्याला बाहेर आता घेऊन येतात. इकडे आता यशवंतराव हा फोनवर बोलत असतो. तेवढ्यात दौलतराव काव्याला तिथे घेऊन येत म्हणतो की काव्या तू या लग्नासाठी तयार हो. ते ऐकताच आता काव्याला मोठा धक्का बसतो आणि काव्या आता दौलतकडे बघत म्हणते की मामा, अरे मला वाटलं होतं की तू माझ्या बाजूने बोलशील आणि मला सपोर्ट करशील, पण तू तर माझ्या विरोधातच बोलू राहिलाय. आणि तेवढ्यात आता दौलतराव म्हणतात की हे बघ काव्या, मला कळतंय तुझ्यावर जो प्रसंग आला ना तो प्रसंग कुणावरही येऊ नये, पण यामध्ये माझा मिनलचा काय दोष आहे तूच सांग ना, आणि तू जर हे लग्न केलं नाही तर माझं मिनलचं लग्न होऊ शकत नाही. आणि तेवढ्यात आता दौलतराव म्हणतात की जर नंदिनीचं लग्न झालं नाही तर माझं मेनूचं सुद्धा लग्न होणार नाही. धनंजयराव आणि मी बाप म्हणून एकाच जागेवर उभा आहोत, तेव्हा काव्या प्लीज तू लग्नाला तयार हो, असे म्हणत आता दौलतराव हे काव्यासमोर हात जोडतात.
आता विश्वासराव म्हणतात की हे बघ मुली, आम्हाला सुद्धा हे लग्न तुझ्यासोबत व्हावं असं वाटत नव्हतं, पण आता वेळच तशी आली. आणि एक गोष्ट तू लक्षात ठेव, या गावात तुमच्या शहरांसारख्या परंपरा नाही आहेत, या गावाच्या सुद्धा काही रूढी आणि परंपरा आहेत. तुम्ही जर शहरातली माणसे ना, बोटाला माती जरी लागली तर रुमाल काढून ती माती पुसतात, पण तीच माती आम्ही कपाळी लावतो. ही रूढी परंपरा फक्त मी नाही, अख्खा गाव मानतो. तेव्हा आता लगेचच काव्या म्हणते की तुम्ही मला असं करून प्रेशर देत आहे. तेव्हा आता यशवंतराव मोठ्याने ओरडत म्हणतात, तुला प्रेशर काय आहे हे अजून माहीतच नाही आणि प्रेशर काय आहे ना हे तुझ्या मामाला विचार. आणि जर तू हे लग्न न करता इथून तुम्ही निघून गेलात तर या गावात जे काही होईल ना त्याला तुम्ही आयुष्यभर दोषी मानत राहाल. तेव्हा आता आजी म्हणते की मी सांगते ना काय होईल, तुझी ही मामी आहे ना, हिला गावातून पाणी आणता येणार नाही आणि तुझ्या मामावरती सुद्धा हे लोक बहिष्कार टाकतील आणि मग तुझा मामा आता गळफास लावून घेईल आणि त्यानंतर मग मी हे जग सोडून जाईल, असे आजी आता काव्याला सांगताच काव्याला मोठा धक्का बसलेला असतो. पुढे येत आता काव्या म्हणते की आजी अगं तू काय बोलतेस, तुला असं बोलायला तरी पटतंय का? तेवढ्यात रडत धनंजय म्हणतो की काव्या अगं तू लग्नाला जर नकार दिलास ना तर आमच्याकडे दुसरा मरणाशिवाय कोणताच पर्याय नाही आहे. ते ऐकून आता काव्याला धक्का बसतो. पुढे येत आता काव्या म्हणते की बाबा तुम्ही काय असं बोलताय, असं बोलू नका. आणि आई हा सगळा वेडेपणा चाललाय बरं का. शारदा देखील आता काव्याला समजू लागते. शारदा म्हणते की काव्या आता या सगळ्या गोष्टी ना वेडेपणाच्या अगदी पलीकडे गेल्यात. शारदा म्हणते की जर तू आता होकार दिला आणि या लग्नाला तयार झालीस ना तरच हे कुठेतरी संपेल आणि आटोक्यात येईल. मला माहिती आहे नंदिनीचा लहानपणापासून तुझ्यावरती खूप जीव होता काव्या. आणि शारदा म्हणते बाबांचा तुझ्यावर जीव होता, ते नेहमी म्हणायचा काव्या माझा अभिमान आहे म्हणून. ते ऐकताच आता काव्याच्या डोळ्यात पाणी येऊन काव्या रडू लागते. आणि तेव्हा आता शारदा म्हणते ऐक काव्या, माझ्यासाठी नाही तर बाबांसाठी तू या लग्नाला होकार दे. काव्याला आता काय करावं आणि काय बोलावं ते कळतच नसतं. आणि आता काव्या म्हणते की आई मला ते सगळं कळतंय, पण गावाच्या रूढी आणि परंपरेसाठी मी माझा बळी का द्यायचा? आणि तेवढ्यात आता काव्या म्हणते की तुमच्या या रूढी परंपरेसाठी मला माझं मरण आता समोर दिसतंय आणि रूढी परंपरेसाठी मी माझा बळी का द्यायचा आहे? तुम्हाला असं वाटतं ना की तुम्हाला तुमच्या आबरूचं धिंडवणे निघेल म्हणून. आणि तेवढ्यात आता काव्या म्हणते की तुम्हाला असं वाटतंय ना तुमच्या इज्जतीचे धिंडवणे निघेल, मग मी एक काम करते, मी सगळ्यांची माफी मागते आणि आम्हाला जाऊ द्या, माफ करा असे म्हणत मग आपण जाऊ असे म्हणत आता काव्या ही सगळ्यांची माफी मागू लागते. तेवढ्यात ती शेजारची गावातली बाई म्हणते की ए बकुळे, अगं हिच्याकडे बघ, हिला आता लईच हिचा माज वाढत चाललाय. तेव्हा आता काव्याला मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्यात आता त्या बायका सगळ्याजण काव्याला धरतात आणि म्हणतात की आता हिच्या तोंडालाच काळं फासायचंय.
काव्या म्हणते की बाजूला व्हा तुम्ही, असं काहीच करू शकत नाही. तेव्हा आता त्या बायका म्हणतात की यांच्या घरी तीन तीन पुरी आहेत पण एकीवरही संस्कार नाही आहेत. आणि तेवढ्यात आता एक माणूस म्हणतो की एक मुलगी तर पळून गेली आणि दुसरी मुलगी एवढं सगळं होत असताना सुद्धा बापासाठी एक पाऊल मागे घ्यायला तयार नाही आहे. आणि तेवढ्यात आता तो माणूस म्हणतो, बोलत बोलत काय बसलाय तुम्ही, फासा हिच्या तोंडाला काळं. आणि सगळ्या बायका आता काव्याला धरू लागतात आणि काव्याच्या तोंडाला काळं लावायचा प्रयत्न करू लागतात. काव्या आता सगळ्यांना अडवू लागते. तेवढ्यात आता मामी पुढे येत म्हणते, काव्या तू असं काय करतेस, अगं नंदिनीमुळे माझ्या दोन्ही मुलींचं आयुष्य बर्बाद होतील, तेव्हा तू लग्नाला तयार हो, असं काय करतेस तू. तेवढ्यात आता ती शेजारची बाई म्हणते की फक्त तुमच्या पोरीचा विषय नाही आहे, गावातल्या कोणत्याच मुलीची सोयरीक होणार नाही, कोणी त्यांना बघायलाही येणार नाही आणि संबंधही होणार नाहीत. आणि तेवढ्यात आता ते गावकरी म्हणतात की ही सोयरीक होणार आहे की नाही तेवढं फक्त सांगा की काढू तुमची धिंड. दुसरा माणूस म्हणतो की हिच्या बापाचीच धिंड काढायला पाहिजे. आणि ते ऐकताच आता काव्या बोट करत म्हणते की खबरदार, एक पाऊल जरी पुढे आलात तर. तेवढ्या धनंजय आता काव्याला हात जोडतो आणि म्हणतो की काव्या तू माझं ऐक, आता हे सगळं खूप अवघड होऊन बसले आणि आता आपल्याला दुसऱ्याकडे दुसरा काही पर्यायच नाही आहे, प्लीज तू लग्नाला तयार हो. ते ऐकताच आता काव्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि काव्या आता एकटक नजरेने धनंजयकडे बघू लागते. आणि त्यानंतर आता धनंजय हे काव्याच्या पाया पडू लागतात. तेव्हा काव्या म्हणते की बाबा तुम्ही काय करता ही, हात जोडून आता धनंजय म्हणतो की काव्या आजपर्यंत तू माझी ढाल बनून माझ्या पाठीमागे उभी राहिलीस, तशी यावेळेससुद्धा तू माझ्यासाठी या लग्नाला तयार हो. तेव्हा काव्याला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता धनंजय काव्याचा चेहरा आपल्या हातात पकडत म्हणतो की काव्या तुझ्या बापासाठी माझ्यासाठी तुझे स्वप्न हे मोडले तर चालतील ना. तेव्हा आता काव्याला काय करावे आणि काय नाही कळतच नसतं. आणि इकडे आता धनंजय हा आता काव्याला समजावत असतो. धनंजय म्हणतो की मुलगी ही एक घरामध्ये समईप्रमाणे असते आणि जेव्हा ती आपल्या प्रकाशाने सासर आणि माहेरचं दोघांचंही घर उजळून काढते. नंतर आता धनंजय म्हणतात की काव्या तुला आता मोहिते आणि देशमुखांचं घर वाचवण्याची सगळ्यात मोठी संधी चालून आली आहे, तेव्हा तू माझं बोलणं ऐक आणि या लग्नाला तयार हो. आणि धनंजय म्हणतो की काव्या मी तुम्हाला खूप संस्कार दिलेत, पण तुझ्या ताईच्या आता या वागण्यामुळे आज तुझ्या ताईच्या चारित्र्यावर सुद्धा शिंतोडे उडवले जातात, ते तू अडवणार नाहीस का, असे धनंजय आता काव्याला बोलतो. आणि तेवढ्यात आता धनंजय म्हणतो की बाळ करशील ना मग लग्न. ते ऐकताच आता काव्याला धक्का बसतो आणि काव्या म्हणते की बाबा मला मारून टाका, एकदाच मारून टाका. आणि काव्या ही धनंजयच्या मिठीत येऊन रडू लागते. आणि धनंजय म्हणतो की मानिनी वहिनी आणि सगळेजण तुझ्या सासरचे खूप चांगले आहेत, तुझं तिथे खूप कल्याण होईल आणि तू ऐक या लग्नाला तयार होय, असे आता धनंजय पुन्हा काव्याला समजावू लागतो. आणि तेवढ्यातच आता धनंजय म्हणतो की काव्या मी तुझ्यासाठी कधी चुकीचा निर्णय घेईल का, ते माणसे खरंच खूप चांगले आहे, तुझं तिथे कल्याणच होईल, तेव्हा तू या लग्नाला तयार हो. आणि तेवढ्यात आता ते शब्द ऐकताच इकडे आता काव्या म्हणते की बाबा, मला देशमुखांचं सून व्हायला आवडेल, पण मला काव्या पार्थ देशमुख नाही तर काव्या जीवा देशमुख व्हायचंय. ते ऐकताच आता दौलतराव, शारदा, धनंजय सगळ्यांना सगळ्यात मोठा शॉक बसलेला असतो आणि सगळेजण अवाक होऊन आता काव्याकडे बघू लागतात. आणि तेवढ्यात उठून उभा राहत आता काव्या म्हणते की हेच सत्य आहे बाबा, कारण जीवा आणि माझं एकमेकांवरती प्रेम आहे. ते ऐकताच आता धनंजय उठून उभा राहत मोठे डोळे करून काव्याकडे बघू लागतो आणि धनंजयला सुद्धा आता सगळ्यात मोठा शॉक बसलेला असतो. काव्या म्हणते की आम्ही दोघे एकमेकांवरती बाबा खूप प्रेम करतो, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत बाबा. आता काव्या म्हणते की तुम्ही थोडा वेळ थांबा, मी जीवाला इथे बोलावून आणते. तर धनंजय आता काव्याचा हात पकडतो आणि म्हणतो की काव्या, तू इथून कुठेही जाऊ शकत नाही, नाहीतर माझं मेलेलं तोंड बघशील. काव्या म्हणते बाबा तुम्ही असं काय बोलताय? आणि मोठ्याने आता काव्या जीवाला हाक मारते आणि तेवढ्यात आता जीवाला हाक मारता तिकडे धनंजय त्याच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावतो आणि रिव्हॉल्वरची गोळी धनंजय त्याच्या डोक्यात मारतो आणि त्या क्षणी धनंजय खाली पडतो आणि ते बघून सगळेजण धनंजयकडे धाव घेतात. आणि आता काव्याला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. मोठ्याने बाबा असे ओरडत आता काव्या भानावर येते. तर समोर धनंजय हात जोडून काव्यासमोर उभा असतो आणि ते आता स्वप्न बघताच आता काव्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि काव्या आता उठून उभा राहते आणि बाहेर जाऊ लागते. तेवढ्या समोरून बायका आता तोंडाला काळं लावण्यासाठी त्यांचे हात काव्यासमोर धरतात. तर काव्या मागे वळते, तर मागे आता गावकरी काठ्या धरून काठ्या उगारून काव्यासमोर उभे असतात. आणि तेवढ्यात आता इकडे जीवा हा दीपकच्या समोर आलेला असतो आणि दीपकचा हात धरत जीवा आता दीपकला धुलाई करून कुत्र्यासारखे मारत आता जीवाने इकडे आता नंदिनीची सुटका केलेली असते. आणि त्यानंतर आता जीवा म्हणतो की हे बघ, तिकडे तुझ्या लग्नाचा मुहूर्त टाळायला नको, चल. आणि असे म्हणत नंदिनीला घेऊन जीवा येतो. तर इकडे आता त्याच वेळेस आता अखेर लग्नासाठी तयार होऊन काव्याने पार्थसोबत आता आता लग्नाचे फेरे मारलेले असतात आणि आता पार्थ हा मंगळसूत्र घेऊन आता काव्यासमोर उभा असतो. पटकन आता जीवा आणि नंदिनी तिथे येतात तेव्हा ते समोरचे दृश्य बघून आता नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता नंदिनी आणि जीवा तिथे येऊन आता पार्थला अडवत आता गळ्यात घालत असलेले मंगळसूत्र आता नंदिनी आणि जीवा कसे थांबवतात आणि काव्या पुन्हा आता जीवाची कशी होते हे बघण्यासाठी lagnanantar hoilach prem मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.